पाहिजे. मग बुद्धाने सुगती कशाला म्हटलेलं आहे? तर मनुष्य लोक आणि देवलोक याला बुद्धाने सुगती म्हटलेलं आहे. मग आपण म्हणतो की हे पुण्य त्यांच्या सुगतीसाठी सहाय्यकारी बनलं पाहिजे. जसं आपण नाही का कधी म्हणतो की तुम्ही अमक्या गावाला चालल्या का ग? हो बाई, माझं पोरगं तिथं शिकतंय, तर मग हे 100, 200, 500 रुपये घे, त्याच्या अभ्यासासाठी त्याला कामात आले पाहिजे, आहे का नाही? तसं आपण मग पुण्य केलं आपण सगळ्यांनी, तर हे पुण्य आईच्या सुगतीसाठी सहाय्यकारी बनलं पाहिजे. म्हणजे एक तर आई समजा मनुष्य लोकात आली पाहिजे, नाहीतर मग देवलोकात गेली पाहिजे, असा या शब्दाचा अर्थ होतो. पण आता मनुष्य लोकात आलं तर मग मनुष्य लोकात आल्यानंतर भंतेजींनी सांगितल्याप्रमाणे इथं प्रत्येकाला मरावं लागतं. म्हणजे मग आई मग पुन्हा मनुष्य लोकात आल्यानंतर पुन्हा मरण, एकाग्र आहे का? मग आता मनुष्य लोकात आले तर इथं शरीराने सगळे गेले की नाही? मग आई जर पुन्हा आली पुन्हा जाईन की नाही? मग पुन्हा जर आई बनून आली मग पुन्हा रडावं लागेल, पुन्हा मग नंतर त्याच्या नावानं असं पुण्य करावं लागेल. आणि मनुष्य लोकात आल्यानंतर 2-4 गोष्टी चुकत नाहीत. एक, गर्भाशयात आल्यानंतर 9 महिने 9 दिवस राहावं लागेल, आणि जन्म घेताना आई आणि बाळ दोघांना धोक्यात राहावं लागेल. तुम्हाला माहिती आहे ना की बाळातपणात आई जाऊ शकते, कधी बाळ जाऊ शकते, म्हणजे धोका घ्यावा लागेल. आणि याचा कदाचित त्या धोक्यातून बाहेर आलं तर तुम्हाला तेही माहिती आहे की जसंही बाळ जन्माला आलं तर रडत जन्माला येतं, याचा अर्थ दुःख होतंय. माणूस रडतंय कधी? दुःख झाल्यावर का सुख झाल्यावर? म्हणजे याचा अर्थ ते बाळ जरी सांगत नाही त्याला काय दुःख होतंय, पण याचा अर्थ दुःख होतंय म्हणूनच रडतंय ना. कोणीतरी आजपर्यंत हसत जन्माला पाहिलं का तुम्ही? सगळे रडतात की नाही? असं गदगद हसत कोणी आलं? जसं लेकरं असं कवा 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 करत रडत जन्माला येतात. नाही रडलं तर पाठीवर थापटा मारतात नर्स आणि डॉक्टर, रडलं पाहिजे. असं तुम्ही आजपर्यंत जगात कुठंतरी ऐकलं का की अमक्याचं पोरगं आणि अमक्याची पोरगी जन्माला आली तसे गदगद हसतच आली एकदम? तसं जर झालं तर काय होईल? डॉक्टर आणि नर्स बेसूत पडणार नाही का? आणि समजा गावात असली दायनी तर पहिल्या ते बेसूत पडतात, पांढरे डोळेच करतात बाय हो, त्याला जिंद म्हणतात काही लोक, आहे का नाही जिंद. म्हणजे याचा अर्थ इथं क्लिअर झालं बुद्धाच्या वाक्यानुसार असं क्लिअर आहे की जर का आपण मनुष्य लोकात आलो तर 9 महिने 9 दिवस गर्भात राहावं लागेल. आणि गर्भात सुख आहे का दुःख आहे तुम्हाला काय वाटतंय? ते आईचं प्रेम आहे म्हणून आपण तिथं राहतो, पण गर्भाशयात सोनोग्राफीमध्ये तुम्ही बघा गर्भाशयात काय आहे की आईच्या कुशीत आपण जिथं असतो तिथं असं पडून राहावं लागतं, असं हे पाय इथं डोक्याला, हे हात डोक्याला, आणि आजूबाजूला ना पूर्णच पूर्ण घाण असते, पाणी बिणी असतं, रक्त असतं, ते सगळं असतं तिथं. आता मला सांगा 10 मिनिटं जर तसं त्या घाणीच्या बाजूला बसवलं बसू का?
अहो साधं गटराच्या बाजूला जर आपल्याला वाढलं तर आपण म्हणतोय इथं काऊन बसलो रे? आपण जेवायला बसलो तर घाणीजवळ नाही बस वाटत. मग आता 9 दिवस 9 महिने तिथं पडायचं म्हटल्यावर दुःख आहे का सुख आहे? म्हणजे आलं जन्माला येताना दुःख आहे, मग पुढं कधी ना कधी ताप, सर्दी, खोकला, डोकं दुखणं, पाठ दुखणं, कमर दुखणं, हे होतंय की नाही? मग जेव्हा तुम्हाला झालं कधी समजा मनुष्य झाल्यावर, तर हे तेव्हा तुम्ही सुखी होते का दुःखी? समजा ज्या दिवशी दात दुखायला लागला तर तुम्ही काय लगेच फोन करून सांगितलं, बाई माझा दात दुखू लागला, इतकं मजा वाटू लागली, लय चांगलं वाटू लागलं, असं गुदू गुदू होला असं म्हणता का? काय म्हणता? कोणी तुम्हाला जय भीम केलं तर आपण काय म्हणतो जय भीम. तुम्ही त्या काय झालं, आम्हा हे नाही असं ठणकू लागलं, मला बोललं आहे ना बघा. काय म्हणतो आपण? दात दुखला की ठणकू लागलं म्हणताय का नाही? कोणी दात काढून आले की बोलतोय का समजा दात नाही का उपटात कधी कधी एक दिवसभर ते पतलं पतलं खावं लागतंय ना, असं इथं बोला म्हणजे माझ्या बी टाकला होता म्हणून मला पक्क माहिती आहे. आज दात काढून आले का असं बोला आणि कोणी आपल्या नेऊन बोलतो आपण त्याच्यामध्ये काय झालं आणि ते घरचे म्हणतात काय खाता येत नाही आपलं. म्हणजे बघा दात जरी दुखले तर आपले हे आलेत, तर पोट दुखल्यावर कोण खुश आहे का? पोट दुखलं कसं होतंय? आपण किती व्याकुळ होतो, बाई म्हणतो पोट दुखतो, रॉकेल लावणार, हे लावणार, कोणी काही काही सल्ला सांगते, बाई किती दिवसापासून दुखते हो? अहो माय 5-6 वर्षापासून दुखते, ही लहान पोरगी जन्मली ना तेव्हापासूनच झाले, हिचा बाप नाही का त्या साली हरवला होता त्या सालापासून. <laughs> असं असं आपण म्हणतो, कधी सांगतो का नाही, तेव्हापासून दुखतंय म्हणते. आता मला सांगा, पोट दुखलं तेव्हा कोणीतरी सुखानं तुम्हाला फोन केला किंवा तुम्ही तरी कोणाला केला का पोट दुखलं म्हणून लय चांगलं झालं म्हणून? बरं असं उठता उठता टोंगळे दुखले तर आपण असं लगे एकदम सांगतो का बाई मी टोंगळे दुखले हो, किती मस्त असं असं म्हणतो का? म्हणतो माय Bhante काही इलाज सांगा ना आता बरं काय करा दुसरं काही इलाज सांगा आहे का नाही? आता काय इलाज सांगा बरं? आता Bhante बी म्हातारे झाल्यावर त्याचे दुखायला लागल्यावर त्याने कोणाला विचारावं? तर म्हणून हे कोणी असो ह्या प्रक्रियेतून जावंच लागतं. आणि म्हातारा झाल्यानंतर मग डोक्याचे केस सफेद होतात, होतात की नाही? डोक्याचे केस सफेद होतात. आता काही काहीचे लवकर झाले तर काही काय लपवतात, हे काही काळी काळी पाली सांगतात आणि लावतात अशी. बरं डोक्याचे लपवले ना त्या माणसाच्या दाढीचेच झाले, बरं त्याला दाढीचे लपवले मग मिशाच झाल्या. बरं मिशा लपवल्यानंतर काही दिवसांनी काय झालं, त्याच्या भोया ढवळ्या झाल्या, भोया. आता भोया लावता येईल का बरं तो कलर आहे का नाही अवघड? तर मग मला सांगा, ह्या सगळ्या दुःखाच्या गोष्टीतून जावंच लागतं. मग सुगतीला येवो का देवलोकात जाओ, देवलोकातून बी पडतं, हे बुद्धाच्या तिच्यात ऐकलं. मग आपण काय म्हटलं पाहिजे माहितीये का, की ह्या सगळ्या दुःखातूनच मुक्त झालं पाहिजे. तुम्ही पण आता छोट्यातलं छोटं जरी काही काम केलं ना छोटं, तर तुम्ही असं म्हणा की हे जे माझं पुण्य आहे ना, समजा तुम्ही आता Bhante म्हणले ना भिक्खू संघाचा विजय असो, हे पुण्य आहे बरं, भिक्खू संघाचा विजय असो हे पुण्य आहे, हे म्हणणं तुम्ही म्हणले ना. आता भिक्खू संघाचा विजय असो मग आम्ही निवडणुकीला उभे आहेत का?
का आमच्यापैकी कोणी पडणार आहे का? भीती आहे की बा समजा हे आमदारकील खासदारकील पडतील, हे खासदारकील पडतील, ह्या खासदारकील पडतील, आम्ही काही उभे राहिलो का कुठं? मग काहून आमचा विजय असो? विजय असो अर्थ काय होतो? विजय कधी होतो माहिती आहे का तुम्हाला? जयमंगलाष्टकात मधलं कडं वाचलं ना तुम्ही काय? मारा तिरे कम भियु जित सबरतिंग घोरम पनालवकम खमत्थ दोयखंग खंती सुद्धंत विधिना जितवा मुनिंदो. म्हणजे जिंकले. समजलं तुम्हाला जिंकणे कशाला म्हणतात? म्हणजे माराला पराजित केलं आणि डबल आता कधीच लढाई नाही, युद्ध नाही, त्याला जिंकणं म्हणतात. तर तुम्हाला बी तेच म्हणायचं असतंय की बा आमचे भंतीजीचा बी विजय हो, म्हणजे भंतीजी बी आरंत हो. आरंत हो म्हणजे असे पटकनच मरो असा नाही त्याचा अर्थ. नाही तर ते माणसाने की आरंताचा अर्थ, निर्वाणाचा अर्थ लोकांना वाटतं निर्वाण म्हणजे मरण. कधी कधी फोन करून म्हणते, बाई त्या टमक्याची धमकी सासू निर्वाण पावली व. निर्वाण काय पावली? मरायच्या अगोदर सगळ्याला भांडून गेली, आता मारल्यावर माणूस मरतो, निर्वाण होते. तर म्हणून एक गोष्ट तुम्ही ध्यानात ठेवा, आपण सगळ्यांनी एक गोष्ट म्हणली पाहिजे नेहमी की माझं छोटं जरी पुण्य असेल तर ते पुण्य माझं आरंत होण्यासाठी सहाय्यक हो, म्हणजे मला नको डबल पुन्हा कुठं जन्म, ना मनुष्य लोकात ना देवलोकात ना कुठं. याचा अर्थ असा नाही का आपण जीवनाला कंटाळलो म्हणून, कंटाळलो नाही, दुःख पाहून. बरं सांगा, राजा झालं तर राजाला त्याचं पोट दुखणार नाही का? मग राजाच्या पोटात जर गुडबुड गाडबुड झालं तर राजाने काय करावं? सिंहासनावर बसाव का सांगाव कोणाला जरा जाऊन हा इकडे बेजारीच इकडे. अहो माणसाच्या पोटात नेमकं बस्ता बांधायची वेळ आणि पोटात गडबड झाली, आणि अशी गडबड झाली की लगेच जसं काही इजाच काढू लागल्यात. आता आता झुणकून चुनकून जुडून आता इकडे कंट्रोल करायला जावं तर त्याच्या कळा दुसरीकडे, त्याच्या इकडे कुठं कुठं बी दुखतंय. आता मला सांगा, नेमकं अशा टायमात बस्ता बांधणं सुरू आणि त्या टायमात आपले असे हाल. आणि तेवढ्या जर आपल्याला कोणी म्हणलं ही साडी घेऊ का ती, घे ना माय कोणती पटकन, आपण असं का म्हणतो? कारण आपल्याला वाटतं उरका पटकन. मग मला सांगा, मनुष्य झाल्यावरती होणार का नाही कधी न कधी? कधी न कधी होणार का नाही? असं कोणी चुकलंय की याच्यातून? चुकलंय का सांगा तुम्ही सांगा. कधीतरी तुम्हाला या दुःखातून जायचं काम पडलं नाही असं होतंय का? आणि बाकी तर लय दुःख आहे, कोणाला जेवायला भेटत नाही एक टायमाचं, कोणाला 2-2 3-3 दिवस भेटत नाही, बिमार पडल्यावर दवा भेटत नाही, तो रोग वाढत चाललाय, जखमा झाल्यात, आळ्या झाल्यात, ते बिचारे पडलेले आहेत, आंघोळ करायला पण काही नाही, असे भिकारी आहेत, किती हालावं ते तर दुःख तर लय भयान आहे. कोणाकोणा टवक्याच फुटल्यात, इथं आळ्या झाल्यात, काढायला कोणी नाही, संडास लघवी बेडवर आहे, तिथंच लघवी तिथंच विष्ठा, आणि तीच लघवी विष्ठात आळ्या झाल्यात, त्या अंगावर हिंडतात, त्या चावतात, डडासतात आणि व्याकुळ व्याकुळ होतं, ते आरडतात आणि हातपाय पण चालत नाहीत. मग ते हळूच म्हणतात, देवा उचलना, देवा उचलना, जसं काय देवाकडे किराणाच आहे असं उचलायला.
म्हणतात घडी घडी बरं म्हणतात, पण तरी मरत नाही. बघा, त्या म्हणतात मी मरायचं तरी मरत नाही. बघा, आणि कोणी कोणी म्हणतात दवाखान्यात गेलं की म्हणतात देवा वाचव रे बाबा, कसे करून वाचव वाचव, एकुलतं एक एक. बघा, म्हणजे एकाला वाचव म्हणतात, एकाला नाही. हे काही देवाबिवाच्या हाती नाही किंवा काय नाही ईश्वराच्या. म्हणून आपण या सगळ्या दुःखाला पाहिल्यानंतर ना मनात उत्पन्न झालंच पाहिजे की बुद्धाने ज्या ज्या गोष्टीची प्रशंसा केली तर भगवंताने त्याला नाव दिले निर्वाण, त्याचंच नाव आहे निब्बाण, त्यालाच म्हणतात स्पॉटलेस लाईफ, म्हणजे जिथं दुःख नावाचा लवलेश नाही. निब्बाणाची व्याख्या काय केली? निब्बाणा सुख नाही म्हटलं भगवंतानी, कारण सुखामध्ये दुःख आहे, सुखात दुःख आहे, म्हणून त्याला काय म्हटलं, जिथं दुःख नावाचा लवलेश नाही ते निर्वाण. म्हणजे आपण सगळ्यांनी विचार करायचे की नकोच बाबा, हे जन्म मरणाच्या फेऱ्यातूनच थांबलो पाहिजे आम्ही. आणि म्हणून छोट्यातलं छोटं काया वाचा मनाने जेव्हा जेव्हा पुण्यकर्म करसाल तेव्हा तेव्हा आपल्याबद्दल आणि आपल्या नातेवाईकाबद्दल अरहंतपदच मागा, अरहंतपदच मागा, अरहंतपदच मागा. अरहंतपद हेच माणसाच्या सर्वांगीण मुक्तीचं परमश्रेष्ठ पद आहे. जिथं भगवान काय म्हटले, पृथ्वी आणि देवलोक या दोन्ही राज्याचं राज्य जर कदाचित कोणाला दिलं आणि कदाचित तो माणूस सुख भोगू लागला तर ते सुख काहीच नाही ह्या निर्वाण सुखापुढं. कारण का मनुष्य समजा पृथ्वी, आता उदाहरणार्थ आपल्यापैकी कोणाला तरी समजा बरं ही भारत द्याला समजा, आता ह्या ह्या मुलीला दिला भारत, भारतच देऊन टाकला समजा, हिला पूर्ण भारत आपला देऊन टाकला, तर तिचं डोकं दुखणं थांबणार आहे का? कधी न कधी डोकं दुखणार आहे का नाही? कधी न कधी समजा दात दुखणार आहे, कधी न कधी हे होणारच आहे ना. आपण भारताचे पंतप्रधान, डोकं दुखत नाही काय? येत नाही काय? सर्दी येत नाही, होत नाही. अहो चांगले आता हिरो हिरोने झाल्या म्हणून त्याला काय सर्दी लागत नाही काय? आता त्याचे नाक काय आतून काय अडवले काय धरणासारखे, असे धरण अडवलं त्याला शेंबडूच येत नाही, बाकी आपल्यालाच येतोय. असं असं काय होणार आहे का? नाही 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 नाही. अहो 9 दरवाजे आहेत म्हणल्यावर या 9 दरवाजावर घाण बाहेर पडणारच, हा नियमच आहे ना. आता ते 2 दरवाजे, आता इथून मला सांगा काय हिरे माती मोती पडतात का बाई? असं कोणतरी असं शिकरलं बाई मोतीच पडले हो दोन चार, असं असं काय झालं का? असं पाहिलं का तुम्ही आजकाल? कोणीतरी सकाळी सकाळी असं तोंड धुतलं, व्या व्या केलं आणि बाई त्या व्या व्या केलं तर एवढं लगेच सोन्याचा गोळाच पडला बाई. असं असं पाहिलं तुम्ही? बेडकेच पडतात कुठं काय पडतं तरी. असं कधीतरी पाहिलं का तुम्ही कधीतरी? हे नियमच आहे, 9 दरवाजे आहेत ना. म्हणून हे पाहिल्यावर भय उत्पन्न झालं पाहिजे आणि प्रज्ञा उत्पन्न झाली पाहिजे, दोन्ही एकसाथ, भय आणि प्रज्ञा, म्हणजे नको गड्या मला हे पुन्हा. आणि म्हणून अरहंतपद मागितलं पाहिजे. तर आपण सगळे हेच विचार करू की आईच्या अरहंत पदासाठी केव्हा ना केव्हा कधी मिळो आईला, केव्हा ना केव्हा या सगळ्या दुःखातून आपण यायला बी सगळ्यांना, आम्हाला पण, आपण सगळेच दुःखातून मुक्त हो. पण काही काहीला दुःखातून मुक्त व्हायचं म्हणलं तरी त्याचं मन नाही तयार होत. आपण जर म्हटलं ना की तुम्ही मुक्त होऊन जा, तर त्या काय त्यांना नाही मन तयार होत, कारण त्यांनी स्वप्न पाहिलेले आहेत, त्यांनी ठरवलेलं आहे. ज्या लोकांनी आसक्ती केलेली आहे, तृष्णा बाळगलेली आहे जवळ, त्यांची तृष्णा सगळी नाही निघली तर त्या लोकांना अरहंतपद देऊ जरी केले त्यांना घेऊ वाटत नाही. का? कारण त्यांनी ठरवलेलं आहे की आता नाही झालं ना तर 2 वर्षांनी होईल, काय काहीतरी किंवा प्लॉट झाला तर पुढं घर होईल. त्यामुळं घराची आसक्ती त्यांनी ठेवलेली आहे. आणि घर व्हायच्या अगोदर समजा स्लॅब पडायच्या दिवशी जर आपण म्हटलं की तुम्हाला आज अरहंतपद देतो, ते म्हणजे मग स्लॅब कोण पाहावं, मुक्त व्हावं तर. समजलं तुम्हाला? या छोट्या छोट्या आसक्ती आहेत, छोट्या छोट्या.
छोट्या छोट्या. समजा ज्या दिवशी लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर समजा पोरग पोरगी जर भविष्यात कुठेतरी हनीमूनला चालले आणि त्या दिवशी जर तुम्ही त्यांना समजून सांगितलं की अरहंत होणं लय चांगलं असतंय, तर ते म्हणते तुम्हीच होत बसा, काही सांगतात. त्यांनाही पटणार नाही. ते म्हणतील काही येडं झालं का अरहंत मुक्त होणं आणि आम्ही लग्न कशासाठी केलं म्हणतील. त्या दिवशी नाही समजत हे. पण जेव्हा ते दोघं जण हनीमूनहून येतील आणि आल्यानंतर जेव्हा नवरा बायकोमध्ये कडाक्याचं भांडण होईल आणि चांगलं डसाडसी होईल, खोदरा खोदरी होईल आणि चांगली एकदम असं डोका फोडाफोडी होईल आणि चांगलं कोर्ट कचऱ्यानं चांगलं असे झुंजतील चांगले आणि लय बेजारी होईल. आणि लय बेजारी नंतर मग तिला म्हणायचं की लग्न आहे मा कोण नाही कोण लय बेजारी बाई, काय हाणलं बुवा, लय हाणलं आणि मी बी हाणलं मग त्याला चांगलं असं. आता मला सांग, जेव्हा लय दुःख येते माणसाला तेव्हा वाटते की नको हे जीवन आहे का नाही. म्हणून या संसारामध्ये कुठलंही पद प्राप्त झालं तरी शेवटी मृत्यू ही गोष्ट अशी आहे की पुन्हा पुन्हा भवचक्रात फिरवती आणि त्या त्या भावात गेलो तर ते ते दुःख होतात. माणसाच्या जन्मात आलो म्हणून थोडं बरं आहे, आणि माणसाच्या जन्मात आल्यानंतर आणखी तुम्हाला सांगतो, आपण बौद्ध म्हणून जन्माला आलो हे बी लय बरं आहे, नाही तर काही काही माणसाचे मृत्यू बी लय भयान होतो, प्राण्याचा तर लयच होतो. आता मला सांगा, जर बकरू म्हणून जन्माला आलं, शेळी म्हणून आलं थोडं बरं आहे, पण जर बोकड्या म्हणून आलं तर कसं आहे? हाय का नाही? मरण फिक्स ठरलेलं आहे का नाही? एक रविवार ठरलेलं आहे का नाही? इकडे कोणता गुरुवार आहे का? इकडे इकडे रविवार ठरलेलं आहे का नाही? म्हणजे बोकड्याला कोणत्या रविवारी मरण येणे सांगता येत नाही. आणि मरण त्याचं चांगलं आहे का? बोकड्या असं तुम्ही नॅचरल मरताना पाहिलं का? तुरळक फक्त, म्हणजे मानावर सुरीच आहे का नाही? हाय नाही किती बाहेर मरण? अहो काही काही माशा अशा आहेत की ताज्याच्या ताज्या उकळत्याकडे टाकतात हो, ताज्या अशी उकळत्याकडे ताजी मच्छी, त्यांना ताजी फ्राय आवडती, जिवंत ती तडतड तडतड उड्या मारती, वर झाकण ठेवतात. मला सांगा, तशा मच्छीच्या जन्मात गेलं काय होईल? मग ते पाहून म्हणलं पाहिजे नको बाबा हे अरंत झालेलं बरं, हे काय कोणतरी पूर्ण तळून घ्या, भाजून घ्या, सगळं हे करून घ्या, किती अवघड आहे. हे पाहत नाही आपण. आता हे विषय लय मोठा आहे, आज नाही सांगत, मला तुम्हाला आवडलं माहिती आहे, पण जेव्हा परिषदेला येईल ना तेव्हा आठवण करून द्या मला, मग मी तुम्हाला सविस्तर सांगेन, कारण आज आम्हाला मोठं हे आहे. म्हणून माय माऊल्यांनो, हे भगवंताने सांगितलं तर मरणाचे चार कारणच आहेत. आपल्या घरातला दिवा विजतो ना चार कारणानं. दिव्यातलं तेल संपलं की विजला, आणि दिव्यातलं वात संपले की विजला, दुसरं कारण. कधी कधी दिव्यातलं तेल आणि वात दोन्ही संपतात एकदा, विजला, तिसरं. चौथं कारण मोठं अजबच आहे, दिव्यात तेल बी हे वात बी हे, पण दिव्याला असं फूक मारली तेव्हा विजला, नाही तर खाली पडला विजला, आणि त्याला हवा लागली म्हणून विजला, हे चौथं कारण. मग आपलं माणसं मरण्याचं, प्राणी मरण्याचे चारच कारण आहेत बुद्धाने. दिव्यातलं तेल संपलं की दिवा विजतो, तसं पुण्य संपलं की माणूस मरतो. मग मला सांगा, पुण्य करणं आपल्या हाती आहे की नाही? म्हणून आपण पहिलं मरण येऊ दिलं नाही पाहिजे, पुण्य केलं पाहिजे. पुण्य घरातल्या घरात बी करता येते बरं. अहो तुम्ही प्रेमानं अशी सासूची पाठ घासली ना तरी पुण्य होतं बरं, पण प्रेमानं, नाही तर असं घासली साल्टच काढलं तर त्यानं थोडी होणार आहे.
घरातल्या घरात. म्हणून बघा, पहिलं पुण्य आपण करत राहा. कोणाला जय भीम केला तरी पुण्य होते. काय सांगा तुम्हाला, जय भीम जय भीम फक्त असं अंतकरणातून कोणी म्हणलं ना जय भीम ताई, अहो जय भीम हो ताई, अलग पुण्य होते. पण जर आपण तेच जय भीम कोणी म्हणलं जय भीम जय भीम, तर मग नाही होत पुण्य. एवढं रागा रागा दुसऱ्याचा राग कोणावर काढतात. म्हणून पहिलं पुण्यकर्म करत राहा. दुसरी गोष्ट, पुण्यकर्मा संपलं की मृत्यू येतो. दुसरं आयुष्य संपलं की मृत्यू येतो. वात संपली म्हणजे आयुष्य संपलं. मग तुम्ही असं म्हणते आयुष्य संपल्यावर काय इलाज आहे? तुम्ही कोण्या भंतीचं वंदन करा, तुम्हाला Bhante काय आशीर्वाद देतात, काय म्हणतात माहिती आहे का? अभिवादनशीलेस निच्चन वद्धापचायनो चत्तारो धम्मा वड्ढंती आयु वन्नो सुखं बलम. आयु म्हणजे आयुष्य. मग मला सांगा, भिक्षूला हात जोडून वंदन केलं पाहिजे की नाही नेहमी नेहमी? कारण ते म्हणतात ना, तर आपलं तेवढं आयु वाढतंय. हात जोडले ना तर आपली जे पेशी आहेत ना, रेड पेशी श्वेत पेशी, त्यातली जी पेशी आहे ना, तर ती पेशी 125 दिवस जगती, दुसरीला डेव्हलप करते आणि मग मरती. आणि जेव्हा शेवटची पेशी मरून जाती, नवीन बनवतच नाही, त्याला मृत्यू म्हणतात. ती काहून बनवत नाही? कारण तेव्हा एक तर पुण्य संपलेलं असते, नाही तर आयुष्य संपलेलं असते, नाही तर पुण्य आयुष्य संपलेलं असते, नाही तर आपत्कालीन ऍक्सिडेंटमध्ये मरतोय. म्हणून ती शेवटची पेशी नवीन पेशीला बनवत नाही, त्याला मरण म्हणतात वैज्ञानिक भाषेमध्ये. मग हे चारही कारण आपण आपले ठरवलं पाहिजे की आपण पुण्यकर्म करत राहिले पाहिजे, नम्र बनत राहिलं पाहिजे. आणि आपत्कालीन गोष्टीसाठी बुद्ध धम्म संघ या तीन रत्नाचा आपलं काय केलं पाहिजे, बुलेट प्रूफ काच तयार केला पाहिजे. खंदील जर बाहेर नेला, हवेत नेला आणि खास त्याच्यावर काच नेला तर विझन का? म्हणजे आहे की नाही शेवटचं मरण बी आपल्या हाती आहे की नाही? म्हणून आजच्या क्षणी जास्त उपदेश देणार नाही. एवढंच तुम्हाला सांगतो की तुम्ही बुद्ध धम्म संघ या तीन रत्नाचं जॅकेट, बुद्ध धम्म संघ या तीन रत्नाचं बुलेट प्रूफ काच, मनुष्य लोकात आपण आलो. आता जी गोष्ट होऊन पडली ती होऊन पडली. आता मुक्त व्हायचं जर ठरवलं तर आता इतक्या लवकर थोडी होता येते की आता इथं तुम्ही ऐकलं, तुम्हाला पटलं, हो बाई खरं किती डोकं दुखलं, किती किती त्रास आहे, काय पकाना. हा, कोळ्याच्या घरी एक पोरगं जन्माला आलं तर पुन्हा दोन गोष्टी घडतात. बुद्ध काय म्हणतात की कोळ्याच्या घरी जर पोरगं जन्माला आलं तर सगळ्या कोळीवाड्यात खुशी पसरते, सगळ्या कोळीवाड्यात खुशी पसरते. काहून? ते म्हणते बरं झालं आपल्याला जाळं धरायला एक जण तयार झाला. ते मच्छीचं जाळं फेकायला कारण भरपूर जण लागतात ना, तर ते काय म्हणतात बरं झालं मच्छीचं जाळं धरणारा तयार झाला. पण जसं कोळ्याच्या घरी पोरगं जन्मलं तर इकडं कोळीवाड्यात खुशी, पण समुद्रात दुःख तयार होते, माशालाही नाराज होतात. काहून? ते म्हणते आपल्याला धरणारा एक तयार झाला. बरं, दोन गोष्टी घडतात की नाही? म्हणून या संसारात असं नियमच आहे की एकाचा जन्म एकाला जरी सुख देतो तर दुसऱ्याला दुःख देतो, आहे का नाही? म्हणून आपण या गोष्टी ध्यानात ठेवा, आपलं जीवन मंगलमय बनवा, कुशलमय बनवा, सुखी बनवा. आणि ह्या सांसारिक जीवनाला पार करण्यासाठी बुद्ध धम्म संघाने सांगितलेलं, भगवंतांनी सांगितलेलं त्या धम्माचे कास धरा, दान करत राहा, शील पालन करत राहा, ध्यान करत राहा. मृत्यूच्या नंतर सोबत काही येत नाही असं आपण नेहमी नेहमी म्हणतो, पण भगवंतांनी 500 जातक कथा सांगितलेल्या आहेत. आणि त्या 500 जातक कथा सांगितल्या की मी कोणत्या जन्मात काय होतो, काय होतो, काय होतो. मनुष्य मेल्यानंतर काही सेकंदातच पुन्हा या पृथ्वीवर येतो, पण तो दिसत नाही आपल्याला.
कारण आपल्याला तो पाहण्याचं जे चक्षु आहेत, अभिज्ञ म्हणतात, त्यातली एक आहे दिव्य चक्षु. ते दिव्य चक्षु नसल्यामुळं आपली आई मरण पाहून कुठं उत्पन्न झाली कळत नाही. आपली आई होऊ शकते इथंच आजूबाजूला बी असू शकते, काय सांगता येत नाही ना. ते जन्माला येतात त्या क्षणीच, पण आपल्याला ते दिसत नाहीत. पण बुद्धाला त्यांचे सगळे पूर्वजन्म दिसले, म्हणून त्यांनी 500 कथेमध्ये सांगितलं की मी असं होतो, तसं होतो, तसं होतो. येतात पुन्हा जन्माला येतात, तुरंत येतात, पण ते आपल्याला दिसत नाहीत. मग आपण काय म्हणतो, आपल्याला दिसत नाही म्हणजे नाही. आता मला सांगा, आपल्याला सगळ्याच गोष्टी दिसतात का? अहो, आपल्याला स्मरण नाही, आपल्याला आपल्या पाठीमागच्या जन्माचं स्मरण नाही. पाठीमागच्या जन्मात सोडा, मागच्या वर्षाचं स्मरण नाही आपल्याला. अहो, मागच्या वर्षाचा कशाला, मागच्या वर्षाचं कशाला? बघा, आम्ही किती दिवस झाले येऊन, मागं आलतो ना आम्ही, आईकडे आलतो ना आम्ही. मग आम्ही सगळे Bhante कोणतं चिवर घातलं होतं आहे तुम्हाला ध्यानात? आहे का स्मरण? सांगा बरं. चिवर घातलं होतं ना पण आम्ही, मग आहे का ध्यानात? बरं एवढं सोडा, आम्ही काय काय बोललो आहे का सगळं ध्यानात? तुमचं कशाचं, आमच्या बी ध्यानात नाही आम्ही काय बोललो. तुम्हाला काय, तुम्ही नाराज नका होऊ एवढ्या, बाई आपण नापास झालो काय एवढं ना. अहो आपल्याला काल पर एवढं कशाला, तुम्ही 3 दिवसापूर्वी काय खाल्लं ध्यानात नाही. म्हणून तर लोक ड्युटीला जाता जाता म्हणतात मग चप्पल कुठे ठेवली, माझ्याजवळ का त्या ध्यानातच नाही कुठे ठेवलं म्हणून. त्यामध्ये पहा ना, पहा, स्मरण नाही आपल्याला, एक एक घंट्याचं स्मरण नाही, तर आपल्या मागच्या जन्म स्मरण नाही का? पण याचा अर्थ असा नाही की कोणाला दिसत नाही. बुद्धाला दिसतं, अरहंताला दिसलं म्हणून बुद्ध, अरहंत पच्चक बुद्ध ह्या तिघांचा पुनर्जन्म होत नाही, बाकी सगळ्यांचा होतो. आपल्याला ते दिसत नाही कारण दिव्य चक्षु नाही, आपल्याला त्याचे शब्द ऐकू येत नाही कारण दिव्य स्रोत नाही, आपल्याला हे 6 अभिज्ञाचं ज्ञान नाही. आणि म्हणून आपण जरी 6 अभिज्ञाचं ज्ञान प्राप्त झालं नाही तर छोट्यातलं छोटं पुण्य अरहंत पदासाठी सहायकारी बनावा अशी अपेक्षा करा. एवढाच उपदेश देतो की आईचं चारही महाभूताला विज्ञानरूपी भवाला आपण सुगती म्हणतो, तर सुगती बरोबरच आईला अंतिमतः मुक्ती अरहंत पद प्राप्त हो. भवतु सब मंगलम, भवतु सब मंगलम, भवतु सब मंगलम.
चक्रवालेषु.